व्यसन, एखाद्या माणसाला जर समजा वाईट सवय असेल कुठली, मग ती कुठल्याही प्रकारची असू शकते. मोबाईल बघणं ही पण एक व्यसनच ठरू शकतं, वाईट सवय ठरू शकते. नशा करण्याचं व्यसन असेल किंवा मोबाईलचं असेल, तंबाखूचं असेल, सिगरेटचं असेल किंवा मोबाईल बघण्याचं असेल, कुठल्याही प्रकारची वाईट सवय असेल, वाईट व्यसन असेल आणि ते सोडवायचं असेल आपल्याला आणि ती व्यक्ती आपल्या घरातली असेल तर त्यासाठी एक साधा सोपा उपाय, राहू शांत केला तर आपल्याला त्याच्यातनं मोकळं व्हायला मदत होऊ शकते. एक साधारण एक 2-3 महिने लागू शकतात, पण त्याच्यामध्ये आपल्याला तो त्रास कमी करता येऊ शकतो. उपाय काय करायचा आहे? प्रत्येक शनिवारी हा उपाय करायचा. ज्या व्यक्तीला तो त्रास आहे व्यसनाचा, त्या व्यक्तीवरनं 7 वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने एक बत्तासा फक्त फिरवायचा आणि मनात इच्छा व्यक्त करायची की याचं व्यसन सुटू देत, ही वाईट सवय जाऊ देत. आणि तो बत्तासा जो आहे तो कुस्करायचा आणि घराच्या जवळ मोकळी जागा असेल किंवा मोठं झाड असेल त्याच्या बुंद्याशी कीटकांसाठी टाकायचा. हे साधारणतः 2 महिने तरी करायचं. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.